नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या सतरा तारखेला श्री दत्त जयंती यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान वडकी येथे संपन्न होतं. जुनं आणि पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे मित्रांनो या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो या मैदानात दोन तीन पैरे शंभर टक्के फिक्स झालेत, ते पैरे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच मित्रांनो काही संभावित पैरे आहेत की हे सुद्धा मित्रांनो पैरे होऊ शकतात, ते सुद्धा मित्रांनो व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला भेटतील. आणि मित्रांनो खूप चर्चा चालू आहे मैदानाची. त्याच्यानंतर मित्रांनो येत्या सत्तावीस डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान देखील आपल्या भेटीस येते. त्याच्यामुळे मित्रांनो बैलगाडा प्रेमींसाठी खुशखबरच आहे. तर चला मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूया. या मैदानातील काही फिक्स आणि संभावित पैरे बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो या मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही बघताय, खूप चांगलं असं बक्षीस स्वरूप आहे या मैदानाला. प्रथम क्रमांकापासून ते आठव्या क्रमांकापर्यंत समोर तुम्ही बघताय प्रथम क्रमांकाला एक लाख एकावन्न हजार रुपये, तसेच मित्रांनो आठव्या क्रमांकाला देखील एकतीस हजार रुपये. असं चांगलं असं पारितोषिक या मैदानाला आहे आणि असेच पारितोषिकं मित्रांनो मैदानाला असली पाहिजेत. या मैदानात शंभर टक्के फिक्स झालेला पायरा मित्रांनो तुम्हाला मी आता सांगणार आहे. हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्या सहाशे बावीस याचा पायरा तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम यांच्या हिंदकेसरी कबाली फोर बाय फोरसोबत मित्रांनो होणार आहे. जबरदस्त असा या गाडीला गॅस लागेल, कबालीसुद्धा खूप छान पळतो आणि मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी हरण्याचा स्पीड तर आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे हा पायरा देखील शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर पुढील तुम्ही टॉपचा आणि शंभर टक्के फिक्स झालेला पायरा आता बघणार आहात. निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा मित्रांनो आपल्याला संभाजीनगर एक्सप्रेस देवाबाईसोबत दिसणार आहे. मित्रांनो या गाडीला चांगला असा गॅस लागेल आणि शंभर टक्के देवाबाई आणि सर्जा या वडकी मैदानात आपल्याला पलटण दिसणार आहेत. मित्रांनो कालच राहुलभाई पाटील यांचा लाडका mathur घाटावरती उतरला आहे आणि मित्रांनो वडकी मैदानासाठी mathur सज्ज झाला आहे. mathurची चर्चा आहे शिरसवडीकरांची रायफल किंवा पिंटूशेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदरसोबत आपल्याला mathur पलताना दिसेल. या दोन नंदींसोबतच जास्त चर्चा चालू आहे. संध्याकाळपर्यंत जर काय अपडेट भेटली तर व्हिडिओमार्फत दुसरा कोणता पायरा असेल तर नक्की सांगेल, पण सध्या तरी रायफल आणि कॉकटेलसोबत mathur पाळणार अशी चर्चा चालू आहे. पुढील मित्रांनो नंदी तुम्ही बघताय बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा मित्रांनो या मैदानात पळणार की नाही, तर मित्रांनो अपडेट अशी आली आहे की राजा आपला या मैदानात दिसणार नाही. तरीसुद्धा मित्रांनो सोळा तारखेला जर काही नियोजन झालं तर व्हिडिओमार्फत अपडेट देऊन तुम्हाला नक्की सांगेल. परंतु मित्रांनो अजून तरी अशी अपडेट आहे की घरनिकीचा राजा या वडकी मैदानात आपला दिसणार नाही. पुढील टॉप पायऱ्या तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन बावीस अकरा आपला दिसू शकतो मोरदरीच्या हरण्यासोबत. मित्रांनो या गाडीला सुद्धा चांगला असा गॅस लागेल मित्रांनो. आणि हा मित्रांनो फिक्स नाही तर संभावित पायरा आहे. मोरदरीचा हरण्या आणि पिस्टन बावीस अकरा देखील आपल्याला या वडकी मैदानात नक्कीच दिसू शकतात. पुढील एक टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय साताऱ्याचा हरिण म्हणून महाराष्ट्रात ज्याची ओळख असं सातारा एक्सप्रेस बालमा आपला दिसू शकतो. रुस्तम हिंद केसरी मैब्या मित्रांनो ही जोडी दोन तीन वेळा गुलालात राहिली आहे आणि दोन्हीसुद्धा नंदी जुन्या फॉर्ममध्ये परत आले आहेत. त्याच्यामुळे मैब्या आणि बलमा आपला येणाऱ्या व वडकी मैदानात नक्की दिसू शकतात.
तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील व्हाईट हत्यार म्हणून ज्याची ओळख असा चिक्क्या आपल्याला संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुनसोबत दिसू शकतो. मित्रांनो, हा सुद्धा पायरा होण्याची खूप शक्यता आहे आणि या गाडीला चांगला असा गॅस लागेल. मित्रांनो, चिक्क्यासुद्धा जबरदस्त पळतो, तसाच अर्जुनसुद्धा जबरदस्त पळतो.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंदकेसरी bakasur मित्रांनो घोटच्या सर्जासोबत पडण्याची खूप शक्यता आहे. मित्रांनो, मला वाटतं हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो, जर घोटचा सर्जा नसलाच तर मित्रांनो शेवाळे आबांच्या पाखरासोबत देखील आपल्याला bakasur दिसू शकतो. तर मित्रांनो, जास्त शक्यता आहे ते घोटच्या सर्जासोबत मित्रांनो bakasur आपल्याला दिसू शकतो. या वडकी मैदानासाठी मित्रांनो सर्वच नंदींना खूप खूप शुभेच्छा. चांगला आणि चांगल्या नियोजनात आपलं हे मैदान पार पडताना दिसेल.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, दोन तीन पैरे मी तुम्हाला फिक्स सांगितले. तसंच मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर काही संभावित पैरे आहेत, ते सुद्धा मित्रांनो पैरे होण्याची खूप शक्यता आहे. त्याच्यामुळे सतरा तारखेला समजेलच आपल्याला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.